नमस्कार मित्रांनो, तर आज सकाळ सकाळचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो काय विषय झाला माहिती आहे का? सकाळ सकाळ जाऊन तुम्हाला सांगतो मी आप्पासाठी खास मासं घेऊन आलो आणि आप्पा तुम्हाला सांगतो बाहेर गेलतं आणि आप्पाला फोन करू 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 बोलून घेतलंय. आणि इकडं कोमलने बघितलं का मासं केल्यात आहे ना, आता उकडल्यात आहे, सगळं व्यवस्थित झालंय. आणि हे बघा असं इथं ठेवल्यात आहे कच्चं, म्हणजे रशातनं काढून ठेवल्यात आहे. आता तुम्हाला सांगतो त्याला मसाला लावायचा आहे, पण मसाला लावस तर सध्या तुम्हाला सांगतो आपाला दम निघा नाही. बघितलं का तिथं बसले ते आपा मसाला लावस तर दम काढा की जरा.
कसला मसाला तवा ती चिवड्याचा मसाला लावलाय सगळा पांढरा शुभ्र मासा करून ठेवलं सगळं.
हा? कुठे चिवडाचा मसाला नाही, काय नाही उग.
मग काल नव्हतं काय केलं ते?
कालचं वेगळं होतं, आजचं वेगळं इथं. हा तुम्ही पण दम खावा की थोडा मसाला फिसाला लावून द्या की, एवढं का हे करायला?
नाही, मला सकाळचं लागतं भाकर खायला.
मग सकाळचं काय 6 वाजताच लागतं काय तुम्हाला?
नाही, पूजाला विचार की आपण सकाळ सकाळ खातो का नाही.
म्हणून तर केरा आणल्यात ना लवकरच जाऊन राहून, तरी बी तुम्ही दम खाय ना या. हा
हं? मासा आहे, खातो का?
ए कोमल, आपा दम खाय नाही तर त्या पोराला हे आहे का बघ मासाया हो, काट त्याला सगळं. आपा दुर्गाचा बर्थडे आहे आज.
जायचंय की आपण.
आणि दुर्गाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा माझ्या सगळ्या फॅमिलीकडनं.
तर तो यायचा नाही काय?
कोण?
तो का?
नाही राव. नाही नियोजन. आता घाल की कोमल, ह्याला कोण घालायचं चडी? आपा दम खायनात की ग कोमल, कस काय?
मी दम खायला का तुम्ही दम खायला?
कोण आता कोमल आबा ती तिकडं करते, आपा बघितलं का?
खायसाठी पुढं पुढं करती.
अयो.
कराय काय दुसरी बाई ठेवली वय तिथं खायसाठी पुढे
हा
ए ह्याला घाल की आधी.
पुढे करते. आ?
हा होय,
त्याच्यामध्ये दारपडा चालू आहे खायला.
तू खायसाठी पुढं पुढं करते होय.
हा
मला नाही मासा आवडत.
अयो
मासा आवडत नाही, दमाने खायचं पण पोटभर खायचं. हा
म्हणूनच म्हणलं मला नाही मासा आवडत.
पिल्या पॅन्ट घाल इकडं हो.
आज जायचं तिला घेऊन यायचंय गट बसवायला. देव तिकडं महालक्ष्मी तिकडं गट बसवा इकडं.
छकोचा डबा, छको मासं न्यायच्यात काय शाळेत?
मांजर तू माझा मासा.
हा मासं न्यायच्यात काय?
नाही का?
आपा
न्या, न्या. हा.
आय आली लिंबुऱ्यावनं, बघितलं का? आता सकाळ सकाळ 9 वाजल्या, त्या घरात झोपली दिवाणवर. आये कुठं या? इकडे इकडे.
आई 4-5 दिवस झाले नव्हती, सगळं धुणं भांडी झाल्यावर आली.
त्याच्यामुळे तर तिकडे गेली.
<laughs> होय आपा.
काय झालं?
आपा काय हे का आई आली बघितलं का? ए इकडं हो की तिकडं कुठे चालली या?
माशाकडे.
इकडं हो सर माग.
मास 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 तर काय करताय का?
इकडं हो.
हा लागली त्या अन्नाची सव सारखं वशात खायचं रसा प्यायचा.
अहो मास लय आवड,
होय आपा.
माशाची लय आवड आहे मला,
हा
आपा आई लिंबुऱ्याला कशासाठी गेलती?
लय आवडते.
मास खायला.
मासं खाया होय? नाही
मग कशासाठी
तुम्हाला माहित नाही होय.
नाही?
अवघड खेळ आहे गडे.
कशाला
आ
आताच म्हणला की तुम्ही.
काय
काय म्हणला?
मास खायला?
आपाचं काय करणार गडे.
हा ते ही वय दोन सारवान काढूस तर तिकडे जाऊन बसला, सगळं झाल्यावर आला वय आयत.
हा हा.
हा हे दोघं कशाला हे फिरतो इकडं तिकडं, त्या पोरचं मरणाचं दुखतंय.
अहो पण हे दोघं कशाला आहे?
हा मग आता म्हणत होती की हे दुखतंय या काय दोन बी व्हायना मासं बी कराय ना.
आता केलं की मी आजपर्यंत तरण्याची म्हातारी झाली, आता होतंय का मला दोन दोन होईना, दोन दोन येतं का?
मी आणाय गेलतो की
मास
हा
आईला, आईला आणाय गेलतो मी.
मास करा येईना आणि दोन बी धुया येईना, करू तरी काय आता?
चटणी आण पोरे जा त्या त्याच्यावर टाक.
तर असून द्या मित्रांनो, चला.
ते आपलं वाटे
ए ही कर.
आता सगळं झालं माझं
रसा प्यायला वाटे आण
ए कोमल
संसार करायचा, आता काय करू आता?
जा.
भाकर दे का तिथे? ठीक आहे.
जरा घे.
आपलं मास एक नंबर आहे.
आपा अहो तळून दे की आता होते म्हण तुम्ही.
नग मला तळल्याला नसतो मी खातो.
अहो तळलेलं खावा म्हण तुम्ही राव, ऐकत जावा की राव.
अरे नाही बाबा मला रशातलं जावं
तुम्ही तळलेलं खावा ना पण राव, राहून द्या बरं ही,
नको
राहून द्या आपा राव, तळलेलं खावा. उगा चेष्टा करणार माणसाला. ही असलं असतं मिठाचं हिन.
नाही. हा ते तसलं चांगलं लागतं.
ह्याच्यावर मसाला टाका मग कोमल, टाक मसाला त्याच्यावर त्या माशावर.
टाका ते. हे ते चटणी घे पोरे इकडं, ही चटणी घे चटणी. काय दारपाडा चालू आहे खायचं.
हे बघितलं का सकाळ सकाळ नियोजन तुम्हाला सांगतो इथं माशावर रटा लावला आहे सगळ्यांनीच. कोमल
ये जेवाय
जेव्हा या.
जेवाय जेवा.
वारल्या वारल्या मानाने म्हणता का चांगल्याने म्हणता त्यांना जेवाया जेवाया. तुम्हाला पुरतंय का बघा.
आता टोपलं भरलं जाऊ की
काय टोपलं बाहेर झालं मासं कुठं धावताय, नुसतं टोपलं धावताय.
ते मासं तळाय बसली की आता.
हा खाऊ द्या की त्यांना बी, काय कमी पडतंय काय खाण्याने.
कुणीकडून बोलताय नेमकं?
आपाचं काय नाही, आपा सगळीकडनं बोलत्यात, गडीत इकडून बोलत्यात, गडीत तिकडून बोलत्यात.
काय मी कुठं काय बोललोय
हा पिलिया खा की मासा, त्यात कशाला टाकताय आपा.
तरी चांगली खा.
मला काय झालंय माहिती का, मासच लय खाऊ वाटायला लागले ते.
आणि दुर्गाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा
लिंबूला खाल्लं म्हणून वाटतो.
बर का. होय ताई दाजी पण जायच्यात काय? हा सगळीच. आणि तुम्ही?
ते काय मी इथनं जायचंय त्या सिटीला घेऊन जायचंय पुढं, ते वैशी आहे पुन्हा हे पप्याचा इष्टीनी.
हा हा हा
पाहिजे.
माणसं माणसं म्हणते ह्यांच्यात लेकरं हाय ती तरी किती सारखा वाढदिवस चालू आहे.
मग लेकर राहायचे आता, मग काय द्यायचे का टाकून? फक्त मासावाला आलाय आहे, जा जा, अजून अर्धा किलो माशावाला आलाय, तो कोरडतोय.
माशावाला. पिसाळली का काय माणसं आता? कारण खावा.
घेऊन येतोय लेपाटे गावातली शिवाय.
नेऊन दे, नेऊन दे. होय आपा, माशावाला आलाय की.
काकी.
होय आपा, हा पाहू.
हा.
बघितलं का, इथं जेवाय बसल्या सगळी, मस्त पैकी नियोजन. हा, ह्यांना दमच निघा नाही, तळून सध्या द्यायना त्या कोमलला. तुम्हाला सांगतो, सगळी वसा वसात.
माणसं म्हणलं की तरपड तरपड होतंय माणूस.
हा पिल्या सर महागा तू. ए, इकडे बघ ग कोमल. आपा इकडे बघा.
इतक्या
आपा,
काय शिजलं त्या वहिनीने?
लांब नव्हे.
आपा इकडे बघा की. आई इकडे बघ.
तरी शिजलाच नाही हो.
मग आता तुम्ही घेतलाय, मी काय करू?
काय वहिनीने काढलंय, राडा केलाय बाबा.
हे काय केलं का?
सर पडतीन पिल्या, सर माग सर.
फ्रीजमध्ये ठेवून सकाळी केलं असतं तर काय वाटलं असतं.
काय झालं?
मग तिथं कशाला घेतात? धरा का गावला चढायचं.
होय आपा, काय झालं? काय झालं आपा?
काय वहिनीने सगळं कचच मासं ठेवलं ते.
मग तुम्हाला दमच नाही की. आता कैटगावला गेलतो आम्ही, निघालोय म्हणलं आलो थांबा जरा, आलो थांबा. तवर तर आपाने माशाचा दाऱ्याचा येदूच करून तुम्हाला सांगतो हे केलं. हा, आता दुसरं मास सकाळनं तुम्हाला सांगतो, रातचं जुळलं नाही तर दुसरं मास सकाळनं आणून ते कोमलला तुम चैन सध्या पडून द्यायना, तळून सध्या द्यायना, तिथं तवर तर खायला.
नाही ना वहिनीने.
हं?
रातचं मासं काय टाकून दिलं काय?
मग काय केलं? हं?
मांजराला टाकलं होतं.
आता तुम्हाला मास मास तर म्हणलं घालायच्यात खायला, परत माणसानं पोपळला जाऊन मला काय खायला भेटलं नाही. हा, जिंतीत मास की हिथं मास की परत तिथनं जिंतीत गेलं की मास, तिथनं गेलं की बारामतीत मास, सगळीकडे मासच मास. आपाला कुठं पोटात वळवळ करतय का आपा?
हम्म.
डेरी तुमची कमी झाली राव, कस काय?
कमी केली.
कशाने?
सकाळी व्यायाम केला की नाही?
<laughs> सकाळी एम केलं म्हणून झाली होय. हा, किती दिवसात एम करता?
केला का नाही?
किती एम केला?
ते काय इथं?
काय नाही, आता सगळी ताटं घेऊन बसले ती या.
सगळी ताटे घेऊन बसले ते.
पाहिजे नाही येळीवर.
तर असून द्या मित्रांनो, होतंय आता मस्तपैकी नियोजन माशाचं.
तोंडाला पाणी सुटलं काय तुझ्या माशाकडे बघून?
तर कोणाच्या? कोमलच्या?
हम्म.
होय.
कसे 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 करते हो?
खायचं असतं तेव्हा रात्रीच खाल्लं असतं ना मास. रात्री खाल्लं का म्या?
तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म.
तर चला बाय.